नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
Nashik शहरातील सिडको भागातील DGP नगर 2 श्रीकृष्णनगर अंबड येथे श्री गणेश मुखेकर आणि मित्रमंडळ यांच्यातर्फे गेल्या 8 वर्षापासून साई पालखी तसेच साई भंडाऱ्याचे नवीन वर्षाचे औचित्य साधून आयोजन केले जाते. यावर्षी साई पालखी व साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये डीजेच्या तालावर भाविकांनी ताल धरला, तसेच आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. तसेच संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान परिसरामधून साई पालखीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये साई पालखीचे दर्शन घेतले, तसेच साई प्रसादाचा महाप्रसाद देखील घेतला. गणेश मुखेकर आणि मित्रमंडळाचे यावेळेस मुख्य योगदान राहिले. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.
जीएम फाउंडेशनचा हे 8वं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे आपण नवीन वर्षी काहीतरी चांगला आनंदी उत्सवामध्ये साजरी करण्यासाठी आपण 1 तारखेला साई भंडारा ठेवतो.
नवीन वर्ष असतं.
हो, नवीन वर्षात आता प्रत्येकाचं वर्ष कसं असतं, काहींना वेगळी चाल असते, आपलं वेगळी चाल आहे, पण आम्हाला शिर्डी साईबाबांची चाल आहे.
बोला.
नमस्कार.
बनूनी भिकारी.
हो.
संकजन मागती निवारा, दुःखी माणसांना त्या देऊनी सहारा. संकटात जे जे मागती निवारा, दुःखी माणसांना त्या देऊनी सहारा. निमिषात त्यांचा स्वतः मागुनिया दारोदार भिक्षा, करी अनाथांची जीवा पाड रक्षा. स्वतः मागुनिया दारोदार भिक्षा, करी अनाथांची जीवा पाड रक्षा. लागे दुबळ्यांच्या सेवा करीला, लागे दुबळ्यांच्या सेवा करीला, सेवा करीला.
नराचाच अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तहान. नराचाच अंती होतो नारायण, तुझ्या दन अनंताचा दास अनंतात गेला, अनंताचा दास अनंतात गेला, अनंतात गेला. बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला. साई बाबा, ओ साई बाबा, साई बाबा, साई बाबा, साई
जमाने में कहाँ टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे.